मंडळी, पुण्यातील स्वारगेट बसस्थानकावरील झालेल्या तरुणीच्या अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केल्यापासून काही मोठ्या घडामोडी घडल्यात, तर काही धक्कादायक खुलासे देखील झालेले आहेत. आतापर्यंत गुन्हा काय आणि कसा घडला, सी सी टी व्हीमध्ये नेमकं काय दिसलं, साठ तासापेक्षा जास्त वेळ लपून राहिलेल्या आरोपी दत्ता गाडेला पोलिसांनी कशा शिताफीनं मुसक्या आवळल्या, त्याला फाशी मिळणार की जामीन याबद्दल कायदेतज्ञांनी काय सांगितलं याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. काल आरोपीला कोर्टात म्हणजेच जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं, तेव्हा त्या केसचे आणखी काही पैलू समोर आले. जसं की आरोपी Dattatray Gadeच्या वकिलानं कोर्टात जोरदार युक्तिवाद करत त्याचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे दत्ता गाडेच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादामुळे एकच खळबळ उडाली. शिवाय या अत्याचार प्रकरणाला आता वेगळी कलाटणी मिळते की काय याची चर्चा आता सुरू झाली. तसेच पोलिसांनी दिलेल्या पुराव्याबाबतही या युक्तिवादात आरोपीच्या वकिलानं मोठा दावा केला आहे. नेमकं काय घडलं, काय खुलासे झाले त्याचा हा सविस्तर रिपोर्ट. मंडळी, आरोपी Dattatray gade याला कोर्टानं बारा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सरकारी वकिलानं चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, पण त्याआधी कोर्टात काय काय घडलं जाणून घेऊया. सुरुवातीला तपासणी अधिकारी नंद्रे यांनी घटनेचा वृत्तांत सांगितला आहे. त्यांनी कोर्टाला दिलेल्या माहितीनुसार पहाटे पावणे सहा वाजले होते. पीडित तरुणी बसची वाट बघत उभी होती, तेव्हा आरोपी तिथे आला आणि त्याने तिला विचारलं, तुम्हाला कुठे जायचं आहे? फिर्यादीने सांगितले की मला अशा अशा ठिकाणी जायचं आहे. त्यावर आरोपी तिला म्हणाला, ताई, तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणची बस इथून जाते. माझं ऐका, मी पंधरा वर्षापासून इथे काम करतो, माझ्यावर विश्वास ठेवा. वारंवार ताई ताई म्हणत त्याने तिचा विश्वास संपादन केला. तिच्यावर विश्वास ठेवून आणि ताई ताई या शब्दाचा मान ठेवून ती त्याच्यासोबत गेली. पण अंधार होता आणि बसमध्ये एकही प्रवासी दिसला नाही, म्हणून ती बसमध्ये जायला तयार झाली नाही. त्यावर रात्रीची बस आहे, आता माणसं झोपली असतील असं म्हणून त्यानं तिला आत जाण्यास भाग पाडलं. ती आत गेल्यावर तो तिच्या मागे बसमध्ये चढला आणि त्याने दार लावून घेतलं. शंका आल्यावर ती बसमधून उतरू लागली. दादा, मला खाली जायचं आहे असं तिने त्याला सांगितलं, पण त्याने दरवाजा लावला आणि मारण्याची भीती दाखवून तिच्यावर अत्याचार केला. थोड्या वेळाने त्याने दार बंद आहे का नाही हे चेक करून पुन्हा तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तेव्हा ती रडू लागली. पुन्हा बसमधून खाली उतरून ती तिच्या मूळ गावी जाणाऱ्या बसमध्ये बसली आणि मित्राला फोन केला. मित्राला कॉल केल्यानंतर त्याने पोलिसांना माहिती द्यायला सांगितलं. त्यानुसार तक्रार दाखल झाली. एका वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार त्याच्या अटकेनंतर पोलिसांनी गाडीतच आरोपी दत्ता गाडे याची चौकशी करायला सुरुवात केली होती. तेव्हा त्याने अनेक गोष्टींचा खुलासा केला.
स्वारगेट अत्याचार प्रकरणातला आरोपी दत्ता गाडे हा रोज रात्री एस टी डेपोत जाऊन नवीन सावज शोधायचा अशी माहिती समोर आल्याचं बोललं जाते. त्याच्या मोबाईलच्या गेल्या दोन महिन्यांच्या तांत्रिक विश्लेषणातून माहिती समोर आलेली आहे. आरोपीच्या हातात मोबाईल दिसत आहे. त्याचे कपडे आणि मोबाईल जप्त करणे सुरू झाले. सर्वांगाने वैद्यकीय तपासणी करणे अनिवार्य आहे. अशा प्रकरणाचे गुन्हे त्याने याआधी केलेले आहेत का? यामध्ये आणखी कोणी साथीदार आहेत का, हे बघायचं आहे. त्याला इतके दिवस कोणी सहारा दिला याची माहिती घ्यायची आहे. हा आरोपी सराईत आहे. आतापर्यंत सहा गुन्हे आहेत. यात जबरी चोरीचा गुन्हा देखील आहे. एक गुन्हा वगळता त्याने सर्व गुन्हे महिलांसोबत केलेले आहेत. त्यामुळे त्याची चौदा दिवसांची रिमांड मिळणे गरजेचे आहे, असं तपासणी अधिकारी म्हणालेत. तर सरकारी वकिलांनी आरोपीला चौदा दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी केली. आरोपीवर दाखल असलेल्या सहा गुन्ह्यांपैकी पाच गुन्हे तक्रारदार महिला आहेत. त्यामुळे त्याचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे हे स्पष्ट होते, असं सरकारी वकिलांनी सांगितलंय. या गुन्ह्यामुळे समाजात वाईट पडसाद उमटलेले आहेत. त्यामुळे हा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. आरोपी सराईत असल्याने त्याने यापूर्वी आणखी काही महिलांना विश्वासात घेऊन त्यांच्यासोबत गैरकृत्य केलेले तर नाही ना, हे तपासायचं आहे. सरकारी वकिलांनी याआधी केलेल्या गुन्ह्याशी आणि आरोपीवर दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती दिली. आत्तापर्यंत या प्रकरणात C C T V footage, गुन्ह्याच्या वेळी वापरण्यात आलेले कपडे तसेच आणखी काही मुद्देमाल जप्त करण्यात आले आहेत, असंही त्यांनी सांगितलं. दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकल्यानंतर आरोपी दत्ता गाडेला बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याचवेळी कोर्टात आरोपीच्या तिन्ही वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. आरोपीची मीडिया ट्रायल झाली असंही आरोपीच्या वकिलांनी सांगितलं. त्याचा चेहरा टीव्हीवर दाखवला गेला. ज्या पद्धतीनं दाखवलं गेलं तेवढा गंभीर हा गुन्हा नाही. ती मुलगी स्वतःहून बसमध्ये गेली होती असा दावाही आरोपीच्या वकिलांनी कोर्टात केलेला आहे. तिच्यावर अत्याचार झालेला नाही, दोघांच्या सहमतीने शारीरिक संबंध झालेले आहेत असंही त्यांनी कोर्टासमोर सांगितलं. त्यामुळेच या प्रकरणाला वेगळी कलाटणी मिळण्याची शक्यता ही निर्माण झालेली आहे. आरोपी दत्तावर आधी चोरीचा आरोप आहे, ते आरोप सिद्ध झालेले नाहीत असेही त्याच्या वकिलाने सांगितलं. शिवाय स्वारगेट बसस्थानकात जे काही घडलं त्यावेळी त्या मुलीने आरडाओरडाही केला नाही. पण जर हे सर्व तिच्या सहमतीने झालं असेल तर मग तिने तक्रार का दाखल केली, अशी विचारणा त्याच्या वकिलांना केली असता त्याचा शोध आता घ्यावा लागेल असा आरोपीचे वकील म्हणाले आहेत. जे सी सी टी व्हीचे पुरावे पोलीस देत आहेत ते किती खरे आणि किती खोटे हे अजून ठरायचं आहे. शिवाय आरोपीच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे असंही त्यांनी कोर्टात सांगितलं.
सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स हे सांगतात की संमतीने झालेले शारीरिक संबंध हे अत्याचारामध्ये येत नाहीत, असा युक्तिवाद दत्ता गाडे यांचे वकील वाजिद यांनी केला. घटनेची वेळ पावणे सहाची म्हणजेच दिवसाची होती. पीडितेने कुठलाही आरडाओरडा केला नाही, लोकांना बोलवलं नाही. दोन वेळा घटना झाल्याचं नमूद करतायत तर मग तिला आरडाओरडा करता आला असता. जे झालं ते संमतीने झालेलं आहे. नसतं तर ती महिला ओरडली असती, तिकडे वाद झाला असता. ते महत्त्वाचं ठिकाण आहे, रहदारीची जागा आहे, बसस्टँड आहे, जागोजागी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, असा युक्तिवाद केल्याचा आरोपीचे वकील वाजिद यांनी सांगितलं. आणखी एक धक्कादायक खुलासा म्हणजे आरोपी दत्ता गाडेच्या परिचयातील ॲडव्होकेट सुमित पोटे यांनी असा दावा केलाय की आरोपी आणि पीडिता महिनाभरापासून एकमेकांना ओळखायचे. ते टी व्ही नाईन मराठीशी बोलत होते. इतकेच नाही तर घटनेच्या वेळी आरोपी आणि पीडितेमध्ये साडेसात हजार रुपयांचा पैशाचा व्यवहार देखील झाला होता, असेही सुमित पोटे यांनी सांगितलं. मात्र या पैशाच्या व्यवहाराबद्दल सुनावणीवेळी कोणताही उल्लेख झालेला नाहीये, अशी माहिती त्यांनी दिली. आम्ही कोर्टाच्या परवानगीने आरोपीशी चर्चा केली. आरोपीने आम्हाला जी काही माहिती दिली त्यानुसार आरोपी आणि सदर तरुणीची एकतीस दिवसापासून ओळख आहे. जर तुम्ही C C T V footage नीट पाहिलं तर ती तरुणी आरोपीच्या मागे मागे जात आहे. तसेच आरोपी तिला घेऊन जाताना कुठेच जबरदस्ती करत नाही. तसेच बसमधून उतरतानाही आधी आरोपी खाली येतो, त्यानंतर ती येते. त्यानंतर अवघ्या पन्नास मिनिट अंतरावर स्वारगेट पोलीस स्टेशन असताना ती तक्रार करण्यासाठी तिथे गेली नाही. त्यानंतर ती स्वतःच्या गावाकडे गेली. यानंतर ती हडपसरमध्ये उतरली आणि तिने पुन्हा स्वारगेटमध्ये येत पोलिसांना तक्रार दाखल केली, असं सुमित पोटे यांनी सांगितलं. तर आरोपीने असा दावा केलाय की त्या तरुणीला मी साडेसात हजार रुपये रोख स्वरूपात दिलेले आहेत. त्यावरून त्यांचे वाद झाले. यावर तो आरोपी तिथून निघून गेला आणि कुठेही जबरदस्ती केलेली नाही. त्याने तिला ऑनलाईन पैसे देतो असं सांगितलं तर तिने ऑनलाईन नको, रोख हवेत असं सांगितलं. माझं आणि आरोपीचं युक्तिवादानंतर बोलणं झालं, त्यामुळे मी याबद्दल कोर्टाला काहीही सांगितलेलं नाही, अशीही माहिती सुमित पोटे यांनी दिली. मंडळी, विशेष गोष्ट म्हणजे स्वारगेट पोलिसांनी ज्यावेळी शिरूरमध्ये आरोपीच्या घरावर धाड टाकली तेव्हा घरामध्ये त्याचा भाऊ होता. हा dattatray gadeचा भाऊ दिसायला जवळपास त्याच्यासारखाच आहे, त्यामुळे पाहता क्षणी दोघांमधील फरक ओळखायला कठीण जातं. त्यामुळे पोलीस देखील काही काळ चक्रावले होते. दत्ता गाडे समजून पोलिसांनी त्यालाच उचललं. त्यावेळी त्याचा भाऊ तो मी नव्हेच असं सांगत होता. माझा भाऊ माझ्यासारखाच दिसतो, तुम्ही दत्ता गाडेला शोधताय ना, असं देखील तो भाऊ पोलिसांना म्हणाला.
पोलिसांनी पहिल्यांदा ताब्यात घेतलेला आरोपी हा दत्ता गाडे नसून त्याच्यासारखाच दिसणारा त्याचाच भाऊ असल्याचं काही वेळाने स्पष्ट झालं. ॲडव्होकेट वाजिद असं म्हणाले की आरोपीच्या भावाला अद्याप पोलिसांनी सोडलेलं नाही. हा आमचा पुढील युक्तिवादाचा भाग आहे. आम्ही आरोपीला विचारलं की सत्य घटना काय आहे, त्यावेळी त्याने सांगितलं की गाडीमध्ये अगोदर ती चढली, त्यानंतर मी गेलो. आमच्यामध्ये जे झालं ते दोघांच्या संमतीने झालं, दोघांच्या मर्जीने झालं. तर मग तो का पळाला याबाबत आम्हाला काहीही माहीत नाही. पोलिसांनी रिमांडची मागणी केली आहे, कारण त्याचा मोबाईल जप्त करायचा आहे, त्याचं मेडिकल करायचं आहे. मंडळी, दत्ता गाडेचा बदलापूर प्रकरणासारखा अक्षय शिंदे होणार का असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारल्यावर ते म्हणाले, आता यावर बोलणं खूप लवकर बोलल्यासारखं होईल. आता पोलिसांनी आरोपीला पकडलं आहे, आज कस्टडी मिळेल, त्यानंतर चौकशी होईल. काही तांत्रिक फॉरेन्सिक माहिती समोर आली की ती एकत्र करून यावर बोलणं योग्य राहील. दरम्यान आरोपी आणि पीडिता यांच्यात पैशाचा व्यवहार झाला असेल असा आरोप होणं ही गंभीर बाब आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Marathi Katta या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.